नमस्ते, मी योगेश कुटे. letsup political विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेससह देशामध्ये अनेक प्रादेशिक पक्ष आहेत, पण या प्रादेशिक पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये काय मोठा फरक आहे? तर दोन फरक तुम्हाला प्राधान्यानं सांगायचे आहेत. प्रत्येक प्रबळ जो प्रादेशिक पक्ष आहे, जे YSR घ्या, तेलुगू देसम घ्या, AIADMK घ्या, RJD घ्या, समाजवादी पक्ष घ्या, अगदी PDP घ्या किंवा नॅशनल कॉन्फरन्स घ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस, तर या राष्ट्रवादी काँग्रेसचा गेल्या 23 वर्षामध्ये एकदाही मुख्यमंत्री झालेला नाही. मात्र प्रत्येक प्रादेशिक पक्षानं कधी ना कधी आपल्या राज्याचं नंबर 1चं पद भूषवलेलं आहे. याला अपवाद आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा. आणि दुसरी सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणता ना कोणता प्रादेशिक पक्ष, म्हणजे DMK असू द्या, AIADMK असू द्या किंवा RJD असेल, PDP असेल, हे जे जर सगळे प्रमुख पक्ष आहेत, यातील अनेक प्रमुख पक्ष यांनी कधी ना कधी भाजपसोबत युती केलेली आहे, थेट युती केलेली आहे, भाजपसोबत सत्ता उपभोगलेली आहे किंवा भाजपसोबत निवडणूक पूर्वयुती केलेली आहे. असं अनेकांनी या सर्व पक्षांनी केलेलं आहे. याला देखील अपवाद आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसचा. अर्थात समाजवादी पक्ष, लालू प्रसाद यांचा RJD आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष प्रादेशिक पक्ष असे आहेत की आणि आप यांनी कधीच भाजपसोबत युती केलेली नाही आहे. मात्र इतर सर्व प्रादेशिक पक्षांनी भाजपसोबत युती केलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र एकदाही महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही आहे. तर या चर्चेला म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याला बसता येत नाही अशी चर्चा गेले महिनाभर काही ना काही निमित्तानं राज्यामध्ये सुरू आहे आणि याला तोंड फोडलं ते अजित पवारांनी. होय, मी आजही मुख्यमंत्री होऊ शकतो असं अजित पवार म्हणाले आणि आज ना उद्या मग असं वाटू लागलं की अजित पवार या पदासाठी आता कोणत्याही स्तरावर जाऊ शकतील. मात्र अजित पवारांच्या या विधानाला बोलून एक 4-5 दिवस होतात न होताच तोच राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी मात्र एक फार मोठं धाडसी विधान केलं आणि ते विधान होतं की राष्ट्रवादीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत जयंत पाटील हे माझ्या मनातील आदर्श मुख्यमंत्री आहेत असं विधान करून अमोल कोल्हे यांनी थेट अजित पवार यांनाच वेगळ्या पद्धतीनं आव्हान दिलेलं आहे, चॅलेंज दिलेलं आहे. एकदा अजित पवार यांना मुख्यमंत्री पदाची इच्छा आहे आणि ती त्यांनी जाहीरपणे व्यक्त केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा दुसरा असा कोणताही नेता दुसऱ्या नेत्याचं नाव घेईल असं शक्यता सुतराम शक्यता नव्हती. मात्र अमोल कोल्हे यांनी ते धाडस केलेलं आहे आणि अनेकांना या धाडसाचंच कौतुक वाटतं आहे की अमोल कोल्हे असं का बोलले. अमोल कोल्हे यांच्या या विधानानंतर लेट्सअपने देखील एक सर्वे घेतला, तो आम्ही आमच्या यूट्यूबवरती तो पोल टाकला आणि तो प्रश्न असा होता की राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असावा, सांगा तुमच्या मनातलं नाव. तर या पोलनुसार अजित पवार यांना 60% लोकांनी पसंती दर्शवलेली आहे. त्या खालोखाल 23% लोकांनी जयंत पाटील यांना पसंती दर्शवलेली आहे. आम्ही तिसरं नाव या पोलमध्ये दिलेलं होतं सुप्रिया सुळे यांचं आणि सुप्रिया सुळे यांना 12% लोकांनी पसंती दिलेली आहे. आणि याशिवाय अन्य कोणी जर तुमच्या मनातील संभाव्य मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा कोण असेल तर या प्रश्नावर या उत्तराला 6% लोकांनी पसंती दिलेली आहे आणि जवळपास 48,000 लोकांनी या प्रश्नाला आपलं मत नोंदवलेलं होतं. त्यामुळे ही संख्या पण फार मोठी आहे आणि अजित पवार हेच अग्रभागी राहिलेले आहेत. जयंत पाटील आणि अजित पवार या दोघांमधला सत्ता संघर्ष नवीन नाही आहे. जेव्हा महाविकास आघाडी सत्तेवरती आली आणि जयंत पाटील हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष होते, जलसंपदासारखं महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे होतं आणि त्यांना सांगलीमधल्या एका लोकल चॅनल तेव्हा प्रश्न विचारलेला होता की तुम्हाला मुख्यमंत्री व्हायला आवडेल का, तर त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर होकारार्थी दिलेलं होतं आणि होय, मला राज्याचा मुख्यमंत्री व्हायला निश्चितच आवडेल. आणि त्या विधानावर देखील मोठी खळबळ उडालेली होती, कारण असा राष्ट्रवादी काँग्रेसचा असा थेट कोणताही नेता असा थेटपणे कधी बोलत नसतो किंवा बोललेला नव्हता. त्यामुळे अनेकांना जयंत पाटील यांच्या त्या विधानाचं आश्चर्य वाटलं होतं. त्या विधानानंतर जयंतरावांनी त्याची सारवासारव केली, पण हे तेही स्पर्धेत आहेत हे काही त्या निमित्तानं अधिकृतरित्या पुढे आलं. तसं जर पाहिलं तर अजित पवार हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असतील असं अनेकांना वाटतं, पण प्रत्यक्षामध्ये शरद पवार हे अजित पवार यांचं नाव का पुढं करत नाहीत असाही अनेकांना सवाल आहे. तसं जर पाहिलं, अजित पवारांसोबत जे आमदार बंडामध्ये होते त्या आमदारांना परत खेचण्यासाठी, परत आणण्यासाठी ज्या पद्धतीने शरद पवार प्रयत्न करत होते तितक्याच निकरानं किंवा तितक्याच आग्रहानं जयंत पाटील देखील आघाडीवरती होते. आणि अनेकांना असं वाटत होतं की आता अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून गेलेले आहेत, अजित पवारांनी बंड केलेलं आहे, त्यामुळे जर उपमुख्यमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल तर त्याची जी चॉईस असेल शरद पवारांची ती जयंत पाटील हेच असतील. पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. बंड केल्यानंतरही अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं, 2 नंबरचं पद मिळालं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते देखील तेच राहिले. हा प्रश्न जेव्हा अजित पवारांना देखील आत्ता नुकताच विचारला होता की तुम्ही बंड करूनही तुम्हाला पद कसं काय मिळालं, तर त्या प्रश्नाचं त्यांनी आज उत्तर असं दिलेलं होतं की अनेक आमदारांना असं वाटत होतं की मीच उपमुख्यमंत्री व्हावं आणि त्यानुसार पक्षाच्या नेत्यांनी तसं केलं. मग जरी पक्षाच्या नेत्यांच्या मनामध्ये नसेल तरी राष्ट्रवादीच्या आमदारांमध्ये आजही अजित पवार हेच पसंतीचे उमेदवार आहेत. त्यामुळे जयंत पाटील हे त्या पद्धतीने जर पाहिले, प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनीच अतिशय चांगली कामगिरी केली, राज्यभर फिरतायत, राष्ट्रवादीचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न करतायत, एक तास राष्ट्रवादीसाठी म्हणून ते मोहीम राबवतायत आणि राज्यभरातला एक चेहरा म्हणून ते आता गेल्या काही दिवसांमध्ये पुढे आलेले आहेत. मात्र आमदारांचा पाठिंबा पुरेसा त्यांच्या पाठीशी नसल्यामुळं मला वाटतं पुढच्या काळामध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेसला जर आपला नेता म्हणून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जर कोणाला पुढं करायचं असेल तर अजित पवारांशिवाय सध्या तरी पर्याय नाही आहे. जयंत पाटील आणि अजित पवार यांच्या आपण स्वभावाची, कार्यशैलीची जर वैशिष्ट्ये पाहिली तर अजित पवार हे थेटपणे, ठामपणे आणि आक्रमकपणे आपल्या प्रतिस्पर्ध्याला नमवतात. जयंत पाटील यांचं तसं नाही, ते अतिशय हसत खेळत, टोमणे मारत, टप्प्यात सावध आल्यानंतर गुदगुल्या करत आपल्या प्रतिस्पर्ध्याला नमवतात. पडद्यामागचे जे डावपेच असतात ते जयंत पाटील अतिशय खुबीने खेळतात. सांगली जिल्ह्यातील अनेक दिग्गजांना त्यांनी अशाच पद्धतीनं काय राजकारणाच्या कुस्तीमध्ये लोळवलेलं आहे. म्हणजे वसंतदादा पाटील यांच्या घराण्याची जी पिछेहाट झाली ती पिछेहाट जयंत पाटील यांच्या डावपेचामुळे झाली, हे अतिशय उघड उदाहरण आहे. पतंगराव कदम असतील, RR Patil असतील, असे अनेक दिग्गज नेते असताना देखील जयंत पाटील यांनी आपलं सांगलीवरचं वर्चस्व होतं ते कायम ठेवलेलं होतं. या उलट अजित पवार हे रोखठोक पद्धतीने बोलत असल्यामुळे आमदारांमध्ये अतिशय प्रसिद्ध आहेत. दोघांची प्रशासनावरती पकड तितकीच मजबूत आहे, पण अजित पवार हे आक्रमकपणे अधिकाऱ्यांकडनं काम करून घेण्यामध्ये माहीर आहेत. आरेला कार्य म्हणतात, जयंत पाटील तसं म्हणत नाहीत, ही मात्र वस्तुस्थिती आहे. आणि या सगळ्या याच्यामुळे आजही आमदारांना जर जेव्हा आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये जर कार्यक्रम ठेवायचा असतो तर सर्वाधिक मागणी अजित पवार यांच्याच भाषणाला किंवा कार्यक्रमाला असते. त्या तुलनेत जयंत पाटलांना एक प्रदेशाध्यक्ष म्हणून जो प्रोटोकॉल असतो त्या पद्धतीचीच मागणी असते. सांगलीमध्ये जयंत पाटलांचं जरी वर्चस्व असेल तरी जो इतर जो महाराष्ट्राचा भाग आहे त्या भागामध्ये अजित पवार यांनी धुळ्यापासून तर अगदी बीडपर्यंत आपले पाठीराखे, आपले समर्थक तयार केलेले आहेत. तशी साखळी जयंत पाटलांची आज नाही आहे. त्यामुळे मला वाटतं जरी या दोघांमध्ये सुप्त स्पर्धा असली तरी आज अजित पवार यांचंच पारडं जड आहे. मात्र अनेकांना असं वाटतं की अजित पवार यांच्यापेक्षा शरद पवार हे कधी कधी जयंत पाटलांना पुढे चाल देऊ शकतील असं अनेकांना वाटतं. पण मला असं वाटतं आमदारांचा पाठिंबा हा देखील महत्त्वाचा असल्यामुळे शरद पवार ते रिस्क घेतील असं मला वाटत नाही. जर आमदारांचं मत जर अजित पवार यांच्या बाजूने असेल तर अजित पवार वेगळा निर्णय घेऊ शकतात, याची देखील जाणीव राष्ट्रवादी नेत्यांना आहे. त्यामुळे जरी अमोल कोल्हे यांच्या मनातील आदर्श मुख्यमंत्री जयंत पाटील हे असतील तरी आज ना उद्या अजित पवार यांच्याच नेतृत्वाखाली किंवा यांच्या चेहऱ्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसला निवडणूक लढावी लागेल. अमोल कोल्हे हे पुणे जिल्ह्याचेच खासदार असताना त्यांनी जयंत पाटलांचं नाव घेणं हेच मला आश्चर्याचं वाटलेलं होतं. त्यांनी असं का नाव घेतलं आणि अजित पवार यांचं नाव का टाळलं हा देखील पुढे मागे संशोधनाचा विषय असू शकेल. आणि अमोल कोल्हे यांच्या मनातच काही वेगळं आहे का हे देखील पुढच्या काही काळामध्ये आपल्याला दिसून येऊ शकेल. पण सध्या तरी या जयंत पाटील आणि अजित पवार या दोघांमधली जी सुप्त स्पर्धा आहे या सुप्त स्पर्धेमध्ये अजित पवार बरेच पुढे निघून गेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. तर सध्यापुरतं इतकंच. अशा अनेक विश्लेषणाचे, घडामोडींचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपला लाईक करा, लेट्सअपचा फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब पेज अवश्य फॉलो करा आणि पाहत राहा letsupp Marathi. Thank you.